भेटत आहे, पण यानंतर भेटणार का? हे जर भेटत असेल तर कुठपर्यंत भेटणार आहे? विशिष्ट प्रकारची संपत्ती तुमच्याकडे आहे, ती संपत्ती नष्ट होण्यासाठी वेळ लागेल का त्यामध्ये भर घालावा लागणार आहे? ती संपत्ती मिळवल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी पुन्हा परिश्रम करावा लागणार आहे. परिश्रम जर करणार तुम्ही, कष्ट करणार, तर त्यावेळेस ती संपत्ती टिकून राहणार आहे. तसं या संविधानाच्या संदर्भात आहे. संविधान तर मोठ्या कष्टाने मिळवून दिलेलं बाबासाहेबांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे हक्क अधिकार आम्हाला मिळवून देण्यासाठी अतोनात परिश्रम घेतलेला आहे. जे की आम्हाला मतदानाचाही अधिकार नव्हता, तो बाबासाहेबांनी म्हणजे गोलमेज परिषदामध्ये जाऊन विविध संघटनाशी लढून तो आम्हाला मिळवून दिलेला आहे. पण ते जर आम्ही टिकू शकलो नाही तर मग आमच्यासारखं दुर्दैव नाही. मग ती टिकवण्याची जबाबदारी कोणी घ्यायची आहे? फक्त एस सी लोकांनी घ्यायची आहे का? कारण संविधान बाबासाहेबांनी बनवलेलं आहे. जर संविधान बाबासाहेबांनी बनवलेलं आहे तर फक्त एस सी साठी बनवलेलं आहे का? हे या देशामधील जेवढेही नागरिक असतील, एस टी असो, ओबीसी असो, मायनॉरिटीचे असो, त्या सर्वांसाठी हे संविधान बनवलेलं आहे. त्या सर्वांसाठी समान हक्क अधिकार दिलेले आहे. पण आम्ही काय करत आहे? बाबासाहेबांनी असं भेदभाव केला का की हे फक्त एससी साठी बनलं पाहिजे, हे हक्क अधिकार एससीला दिले पाहिजे? नाही. बाबासाहेबांनी सर्वप्रथम म्हणजे सगळे अधिकार हक्क म्हणजे रिझर्वेशनही देताना काय केलेलं आहे की ओबीसीचा पहिला हक्क त्यांनी दिलेला आहे ओबीसी कॅटेगरीला. मग त्यानंतर त्यांनी ते विभागात आणलेला आहे, सगळ्यांना देत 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 असं खाली आलेलं आहे. पण आपल्या समाजामध्ये एक असा म्हणजे भ्रम निर्माण केला जात आहे की तो सर्व जे काही हक्क अधिकार आहेत हे संविधानात दिलेले आहे आणि ते एससी साठी दिलेले आहे, एस टी साठी दिलेले आहे. मग त्या संविधानावर जर समजा आता गदा येत असणार आहे तर मग ते वाचवणं फक्त एससीचं काम आहे. मग संविधान सर्व जनतेला, सर्व समुदायाला, झाड असेल, पशु पशु असतील, प्राणी असतील, जंगल असेल, जमीन असेल, हे वाचवण्याचे काम संविधान करते. मग आपण आपण त्या संदर्भात काहीच बोलत नाही. काही म्हणजे दोन चार वर्षापूर्वी जंतर मंतरवर दिल्लीमध्ये संविधानावर हल्ला झालेला आहे, म्हणजे जाळलेला आहे. आपण कुठं आहे? बाकीचे जे कॅटेगरीचे लोक आहेत ते कुठं आहे?